हे बघा, हे बघा, आज आहे फ्रायडे, उद्या परवा सुट्टी आहे सॅटरडे आणि संडे. तर आजची कामं तुम्ही आजच केली पाहिजेत हे लक्षात ठेवा. हा काम आजची कामं नाही झाली मग आम्ही ती सोमवारी करतो असं करू नका. आजची कामं आज करा, आज झाली नाही तर उद्या या आणि उद्या ती कंप्लीट करा. Is that clear?
हो हो हो
हो sir.
Yes sir.
Is that clear?
Yes sir.
हो हो सर. म्हणजे काय करायलाच लागतील कामं.
आणि सर आम्ही करतोच, केली पाहिजेत, करत राहूच.
करूयात करूयात सर.
करून करून करणार कोण, आमच्याशिवाय आहेच कोण?
निखिल, ऑफिसचं काम करायचंय की मोर्चाला जायचंय? नाही की नाही मेमो देईन मी तुला. निखिल, हसलास कशाला?
सर मला माझी हालात दिसली, मैं मेरे हालात पे हसा हूं सर.
परत हिंदी बोलू नकोस माझ्या ऑफिसमध्ये. हा, कोण काय काय करणार आहे मला सांगा.
येस.
मी ऑडिटच्या सगळ्या फाईल्स सर घेऊन येते तुमच्याकडे.
बरं.
सगळ्या रेडी आहेत, मी केल्या आहेत त्या.
बरं. हॅलो, हां हां, एक मिनिट, मी अवघ्या दोन मिनिटात आलो.
अवघ्या दोन मिनिटात.
फालतूगिरी यार, हा माणूस फ्रायडेला पण एवढी ढीगभर कामं देतो आपल्याला.
नाही तर काय?
चल आता मला माहिती आज कामं कंप्लीट नाही झाली ना, उद्या सॅटर्डेला पण यायला लावणार आहे आपल्याला.
माझा बॉयफ्रेंड वाट बघतोय ग तिथे.
मला पण शुक्रवारचा काहीतरी प्लॅन करायचा होता यार, पण कळत नाही शुक्रवारचं काय करायचं रे नेमकं. म्हणजे शुक्रवार तर शुक्रवार तर मग शुक्रवार आहे ना, म्हणजे कसं आहे शुक्रवार तर कसं असतं, उद्या शनिवार परवा रविवार, तर मग आज शुक्रवार ना, तर आज प्लॅनिंग नीट केलं तर शनिवार रविवार सोमवार.
गप रे.
तेच तेच बडबड, काम कर.
शुक्रवारचं काम दिलं यार.
अ, सर मी देते सगळ्या फाईल्स तुम्हाला. नको
सर?
सर सर सगळं ओके ना सर? म्हणजे का- का- काही झालंय का सर?
एक वाईट बातमी आहे, काका गेले.
का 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 गेले का का म्हणजे कस- कसं काय?
को- कोण कोण सर? कोण?
दुडके काका गेले.
हे सर, हे कोण आहे सर?
कोणी?
निखिल, निखिल आपल्या कंपनीचे संस्थापक प्रम दुडके काका गेले.
सर यांचं नाव दुडके आहे सर?
दि- लिहिलंय तिथे इंग्लिशमध्ये.
नाही सर, तिथे इंग्लिशमध्ये लिहिलंय ना, तर मी एवढे दिवस ना दुधके काका बोलत होतो.
मी पण ड्यूड के काका असं वाचलं होतं आधी.
Shut up, shut up.
Sorry
तिकडे ते गेलेले आहेत आणि तुम्ही त्याच्या नावांवर विनोद करून हसताय तिकडे.
Sorry sir,
Sorry
sorry sorry
sorry sir, sorry
sir, sorry
अरे ज्यांनी ही कंपनी उभी केली, ज्यांनी बीज रोवली या कंपनीचे, ते काका गेले. माझे काका गेले.
sir sir sir
sir,
sir, सांभाळा स्वतःला.
पाणी देऊ का?
म- म- मला मला जायला हवं, मला जायला हवं.
हो सर,
मी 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 काकांचं मी शेवटचं दर्शन मला घ्यायला हवं.
हो
आ, मी निघतो,
हो हो सर, चा
हो सर, सर
मी निघतो.
ठीक आहे सर.
तुम्ही तुम्ही नीट जा सर आणि सांभाळून जा सर.
मी मी सांभाळतो स्वतःला, पण तुम्ही ऑफिस सांभाळाल.
Yes sir,
ये येस सर, आम्ही
हो सर, हो
sir don't worry sir, आम्ही आम्ही सांभाळू सगळं.
हो सर, हो
येस सर.
हो सर, आम्ही आहोत.
सर.
नक्की सांभाळा मला. कर
हो आम्ही आहोत सर.
सर
येस सर, काळजी घ्या सर. सर काळजी घ्या.
सर
रडतायत का?
पण गाईज तुम्हाला कळतंय का, सॅटर्डे संडे आपल्याला सुट्टी असणार आहे.
हो
हो
सर आता चालले आहेत, म्हणजे आजही सुट्टी घेऊ शकतो ना आपण, म्हणजे कंटिन्यू तीन दिवस सुट्टी मिळणार आहे आपल्याला.
हे नाही नाही, सरांनी काम दिलं आपल्याला.
अरे बाबा सोमवारी करूयात ना ते. सर काय पाच सहा दिवस येणारच नाहीयेत ना आज, आणि मीटिंग वगैरे असेल ना तर आपण एकमेकांना ऍडजस्ट करू ना यार.
हा
ऑब्विसली.
तीन दिवस
Thank you thank you Dudke काका.
ऐक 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 ऐक, आपण काय करूया, सगळे एकत्र पिकनिकला जाऊया ना.
चालेल चालेल चालेल.
माझ्या माझ्या मैत्रिणीचा बंगला आहे लोणावळ्याला.
काय बोलते?
लोणावळा.
लोणावळा.
माझा बॉयफ्रेंड.
अरे हा,
येऊ दे तुझ्या बॉयफ्रेंडला, चालतं.
ए गप काय.
ए तू आहेस ना बने?
मी आहे, मी आहे.
ए मग बेस्ट आहे. एक काम करू, उद्या सॅटर्डे, उद्या सकाळी निघूया. सॅटर्डे संडे भाई लोणावळा. एक मिनिट, आजचा दिव आजचा अर्धा दिवस आहे. आता एक काम करूया, सर निघाले ना की मूवी टाकूया एक.
येस
हा, आणि मग त्याच्यानंतर मग डिनर आणि शॉपिंग.
क्या बात है, क्या बात है.
कमाल प्लॅन.
ऐका ऐका, परफेक्ट प्लॅन आहे.
कमाल.
एक काम करा, मी फोन मी फोन करतो मित्राला आणि गाडी बुक करतो.
हा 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 हा,
सिनेमाचं तिकीट बुक करा तुम्ही.
मी मी करते मी करते मी करते मी करते.
बेस्ट बेस्ट
Phone phone.
Hello पाक्या भावा, उद्या एक फोर व्हीलर पाहिजे आपल्याला. अरे ॲडव्हान्स पाठवतो मी, लोकेशन सगळं पाठवतो, पण गाडी बुक कर आत्ताच्या आत्ता.
ए
भाई, कम्फर्टेबल भाई,
येस येस, सांगितलं.
एक मिनिट एक मिनिट, फिल्म कुठली बघायची ते सांगा.
कम्फर्टेबल. कुठली पण बघ ना, कॉमेडी चालेल.
मी काय म्हणते, दुडके म्हाताऱ्याच्या दुःखात जवान बघूयात काय?
हम्म
कुठे फेडशील पाप माकडे.
डन डन.
सॉरी.
एक मिनिट, जवानची चार बुक झाली.
काका
बुक झाली?
क्या बात है.
येस,
हे बघ, गाडीचा ॲडव्हान्स पण पाठवला, गाडी बुक.
चला चला, पटा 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 काम
येस
कामाला लागूयात. चला चला, कामाला लागूयात.
चला
पटकन कामं आवरली पण.
सर, हे सर तुम्ही निघताय ना, मी फ्लाईटचं तिकीट बुक करते सर तुमचं पटकन.
येस.
नाही नाही, नको नको, गा गाव खूप आत आहे, फ्लाईट नाही पोचणार तिथे.
हे
मग बसने जाता का सर?
नाही.
बसचं तिकीट बुक करते ना सर.
नाही नाही, म- मी आता आत काकांशीच बोलत होतो.
काकांशी?
मला मला पाच काका आहेत, एकच काका नाही आहेत.
ओ
म- मधू काका दुसरे, म्हणजे ते खरं तिसरे होते, पण आता हे गेले त्यामुळे ते.
त्यांच्याशी माझं बोलणं झालं की पंधरा सोळा तास तर असे तसे लागणारच आहेत पोचायला, गाडीनी घ्या, प्लेननी घ्या, तोवर त्यांचं कार्य वगैरे सगळं पूर्ण होणार. तर मी तिकडे जाऊन काही फायदा नाही, सो मी नाही जाते.
काय?
का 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 गेलेत ना सर? का मग का
हा म्हणजे मी आत्ताच सांगितलं ना. आणि माझे काका खरं तर कर्मवीर होते, ते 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 कामसू होते, त्यां मीटिंगमध्ये होते, त्यांचे वडील गेले तेव्हा ते मीटिंगमध्ये होते, मीटिंगमध्ये होते. फोन आला, त्यांनी फोन उचलला, त्यांना कळलं की ते वडील गेलेले आहेत, डोळे बंद केले, श्वास घेतला, डोळे उघडले आणि काम सुरू केलं.
हम्म.
आणि अशा माझ्या काकांना मी तिकडे आलेलं काम टाकून नाही चालणार ना. मी काय करणार, मी इथे काम करणार आणि त्यांच्या आत्म्याला शांती देणार. आणि तुम्ही सगळ्यांनी काम करायचं आहे.
हम्म.
बोमला
काय
बो बोंबी बोंबो बे बो बोंबील. काकांना बोंबील खूप आवडायचे ते आठवलं सर. काकांना बोंबील खूप आवडायचे सर.
हो.
काका काकांना बोंबील आवडायचे?
काकांना बोंबील आवडायचे.
ते तर व्हेजिटेरियन होते.
बने बने तू तुझ्या काकांबद्दल बोलतोयस का?
हो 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 सर, मला तुमच्या काकांचं ऐकून मला पटकन माझे काका.
हो ठीक आहे
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, वाईट झालं खूपच वाईट.
शांत हो, शांत हो, शांत हो.
ठीक आहे बरे. सर सर मला काय वाटतं माहितीये का, तुम्ही जा. नाही सर, म्हणजे गेलं पाहिजे सर, तुमची खूप गरज असणार. असं काही झालं ना की जायचं असतं सर, तुम्ही खरंच जा.
Yes sir.
कोणाला तरी तुमच्या खांद्याची गरज असेल ना सर, तुम्ही जा. जा.
सर खरं सर, तुम्ही जा सर.
हो.
सर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला बघून काकांना खूप बरं वाटेल सर.
काका गेले, त्यांना कसं बरं वाटणार आहे निखिल? कसं?
कसं
कसं
मी बोललोय म्हणून मीच उत्तर दिलं पाहिजे असं असं नाही.
तुला तुझं तुझं
परत तुला तुझ्या काकांचीच आठवण आली का?
हो सर, मगाशी आठवले सर, मला परत काकांची आठवण आली सर.
ओ
काकांची आठवण आली असेल.
बिचारा.
आणि सर कसं आहे, काका तर काका असतात ना सर,
खरंय.
हो हो
कोणाचाही काका कसंही असेल. आणि काकांचं कसं आहे सर, कुठूनही बघा ते काकाच असतात सर. म्हणजे तुम्ही इथून बघितले तरी काका आणि इथून बघितले तरी काका, असं काका आहेत सर म्हणून.
पाणी पी ना बने, तू तू पाणी प्यायला हवंस, पाणी पी.
आणि सर तुम्ही जर गेलात ना काकांच्याला तर काकांना खूप बरं वाटेल सर.
सर तो हे इमोशनल, तुमचे पाच काका आहेत ना सर?
त्याच्यातल्या एकाला तरी नक्की बरं. खरं
बरं वाटेल सर.
बरं वाट.
खरंय.
नाही नाही, ह्याचे काका गेले उडत, माझ्या काकाला चांगला वाटेल.
थांब ना तू, थांब.
मी माझ्या काकांना भेटल्यावर तुझ्या काकांना का बरं वाटणार?
हा म्हणजे माझे काका म्हणतील की अरे तू अशा ठिकाणी का काम करतोस, तू निघत का नाहीस तिथून, तू कळलं पाहिजे ना, नाही का?
का हो.
सर, तो इमोशनल झालाय सर.
खूप त्रास होतोय.
आणि सर, सैरभैर झालेल्या जीवाला कुठे कळतं ना सर आपण काय बोलतोय.
हो हो हो
ऍक्च्युली सर
अशा वेळी ना तिथे असणाऱ्या माणसाला ना हक्काच्या माणसाची गरज असते सर. तुम्ही जायला पाहिजे.
जायला पाहिजे.
मी मी जायला पाहिजे. मी जा- मी कोणासाठी नाही तरी विजूताईसाठी तरी मला जायला हवं तिथे.
आता तोंडावर विजूताई नाव होतं, पटकन बोलणार तेवढं तुम्ही बोलला सर विजूताई.
विजूताईलाही ओळखतोस तू? विजूताईला कसा ओळखतोस तू?
वि- विजू वि- वि- आ- मा- माझी विजूताई आ- आठवली, आमची वाली विजूताई आठवली सर.
तू तुझे काका पण आहेत आणि विजूताई पण आहे तुझे.
आहे. म्हणजे सर जनरली तीन घरं सोडून एक विजूताई असतेच ना सर
असते, असते, असते.
माझ्याकडे पण आहे.
माझ्याकडे पण आहे, शेजारी आहे.
आमच्याकडे. पण सर विजूताईचं तसं काकांसारखं नाही आहे सर.
काय?
म्हणजे तुम्ही इथून बघितलं ना तर विजूताई आणि तिथून बघितलं तर इताजी we we we.
पा- पाणी अने पाणी तू तू पाणी पाणी शांत
खूप दुःख होतंय सर.
इमोशनल आहे
त्याच्याकडे लक्ष देऊ नका सर, खूप खूप त्रास होतोय
इमोशनल इमोशनल.
सर विजूताई
विजूताईचा विषय झाला यार.
सर
सर. मला काय वाटतं माहितीये का सर, तुम्ही जा, तुम्ही जा, ज्या कपड्यात आहात त्या कपड्यात जा
काय काय मी मी नाही, मी घरात जायला हवं.
जा
तुम्ही.
मी मी आत्ताच्या आत्ता बघतो मुंबईवरनं कोण थेट निघताय का, आणि तसाचा तसा ताबडतोब निघतो मी.
बघ.
ये ये sir.
Please sir, please.
आणि Sir तुम्हाला अ, जाताना रस्त्यात कर्जत लागेल ना सर, कर्जतचा वडापाव खा सर, एक नंबर कमाल
वडापाव खायला चाललेत का sir? Sorry sir, sorry sir, sorry sorry sir.
miss miss Missus Bhat थांबा.
Sir. Sir sir
Nikhil, काकांना वडापाव आवडायचा आवडायचा.
हो ना सर, दहा बारा पार्सल घेऊन जा सर. हे फोटो समोर ठेवा, घेऊन जा.
वेडा का प्लॅन चौपट करून टाकला असता सर.
अरे काय प्लॅन चौपट यार, त्या पकेला ऍडव्हान्स दिला, तिघींचे पैसे मी भरले तर
ए, मी तिकीट बुक केले त्याचं काय माझे पैसे नाही लागले का?
चारशे पाचशे रुपये मी देईन तुला असं करता.
गाईज गाईज गाईज, आता ते कन्व्हिन्स झालेत, आता भांडू नका. फायनली फायनली आपला प्लॅन ऑन आहे.
नका रडू, काका बघताय केवढा लळा लागलाय तुमचा. बरं आहे का, अ, अ, <clears throat> मी काही जात नाहीये.
सर
मी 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 विजूताईसाठी जात होतो, पण विजूताई नेमकी अमेरिकेला फिरायला गेलेली आहे.
असं कसं सर, अमेरिकेला म्हणजे काय यायला नको का विजूताईनी?
मला नाही विजूताईचं ना कधी पटतच नाही यार. असं कसं वागते, डोक्यात जाते ही विजूताई माझ्या.
तेच ना, तेच ना, काका गेलेत ना तिचे, तिकडे काय हिंडते ती टावळी.
प- परब परब माझी मा- माझी विजूताई आहे ती Parab.
बस बस.
Sorry sir,
Sorry sir, sorry
sorry sir,
अर्थ नाही ना गोष्टीला सर, त्रास होतो ना सर.
sir.
त्रास होतो बरोबर आहे.
त्या विजूताईला सांगा शानपणा करू नको यार, इथे आम्ही येडाय काय?
निखिल, निखिल, मला एक कळत नाहीये, माझी विजूताई आहे, तुम्ही काय एवढे चिडताय मला कळत नाहीये.
नाही नाही,
चिडत नाही, चिडत नाही सर, वाईट वाटतं काकांसाठी, वाईट वाटतं सर.
हो.
मलाही वाटतंय ग, खरं आहे.
मो- मोठ्या मनाचा माणूस.
विजूताई नाही आली म्हणून काय झालं सर? तुम्ही जायला नको का सर? सांगा.
तुम्ही जा सर.
जायला
काकांसाठी जायला पाहिजे की सर? सर काका, सर काका,
सर जा सर, सर तुम्ही जा सर, ऍडव्हान्स गेलाय सर, जा.
ए काका गे काका गेले सर,
काका गेले सर, जा.
सर जायला पाहिजे
काका गेले सर.
बघताय ना काका, प्रेम एम्प्लॉईज आहे तुमच्या सगळ्यांचे.
काका. हो.
मी येतोय तुमच्याकडे काका, मी येतोय. धन्यवाद, धन्यवाद. मी मी येतो काका, काकाकडे.
सर, नीट जा सर, नीट जा.
गेले.
हो त्याला सांगा यार कोणीतरी, माझा ऍडव्हान्स गेलाय.
जाऊ दे.
केवढा ड्रामा करायला लागला.
ए ए सोडा ना, कामा आवराने निघा ना, आपण पण
एवढं कन्व्हिन्स करायचं यांना.
आवरायचं चला. ए दीडचा शो यार, साडेबाराला तरी निघायला लागणार.
जाऊया, आपल्याला जायचं. मी माझ्या बॉयफ्रेंड बरोबर जाणार आहे, खूप दिवसांनी जाणार आहे, मला मज्जा येणार आहे, मला खूप भारी वाटतं, मला असं वाटतं नाचवा नाचवा नाचवा.
ए गप. अगं ए अगं मूर्ख कामाला. मॅडम
सर. बेटा पा
काका का गेले ना सर?
बेटा पाणी पी, बेटा पाणी. मी नाही जात आहे.
हा
सर सर
ऐकून घ्या, आत्ताच माझं काकांशी बोलणं झालं.
काकांशी?
मला पाच काका होते, ह्या काकांशी नाही, रमा काका, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. काकांचं म्हणजे दुडके काकांचं विल वाचण्यात आलेलं आहे. त्यांच्या विलमध्ये असं लिहिलेलं आहे की माझ्या मरणानंतर माझे कुठलेही विधी करू नका, माझ्या बॉडीला मेडिकल हॉस्पिटलला दान करा, आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी मेल्यानंतर माझ्या सगळ्या ऑफिसेसच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी एक महिना एकही सुट्टी न घेता काम केलं पाहिजे. रविवार शनिवार याची सुट्टी त्यांनी घेऊ नये आणि माझा आदर्श ठेवून त्यांनी काम करावं, हीच माझ्यासाठी कर्मांजली असेल आणि कर्मांजली हीच खरी श्रद्धांजली.
खरंय खरंय.
त्यामुळे एम्प्लॉईज, आजपासून पुढचा एक महिना आपण एकही दिवस सुट्टी घेणार नाही. माझ्या काकांच्या काकांच्या आत्म्याला शांती मिळेल असं आपण इथे काम करणार आहोत आता पुढचा एक महिना. कारण माझे काका कर्मवीर होते.
हो सर, माझे काका पण रवी वर्मा होते माहितीये का?
कर्मवीर, कर्मवीर.
कर्म कर्म कर्मवीर.
क- ते ते जे काय होते, पण ते असं नाही करायचे भाई, सुट्टी पाहिजे, फिरायला पाहिजे, जा जा निघून जा असं बोलून सोडून द्यायचे.
कर्मवीर.
कोणाला अडकून नाही ठेवलंय सर.
तुझे काका तसे होते कर्मवीर, माझे काका असे कर्मवीर आहेत, मी काय सांगू. चला चला काम बरं. आणि अजून एक, आपला ब्रांच म्हणजे आपली आपली ब्रांच यांनी एक वेगळी कर्मांजली द्यावी म्हणून आपण एक काम करूया. आपण आपण रोज एक तास ओव्हर टाईम करूया.
सर.
साडेसहाला आपलं ऑफिस सुटतं की नाही, आपण साडेसातला सोडूया. हं? काम करा, काम करा, काम करा, सगळ्यांनी काम करा.
ह्याच्या आईचा काका ह्याच्या. अरे दुडक्या, पकेने ऍडव्हान्स घेतलाय. पके तुला माहित नाही, देणार नाही माझा ऍडव्हान्स. आई शपथ, फोटो देऊन दुसऱ्यांदा मारेन रे तुला मी. अरे यार भारी फोटो फोडून टाकेन माझा ऍडव्हान्स.
फोडून टाक.
मला सुट्टी पाहिजे.